नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या पवन देशपांडे अकॅडमीमध्ये. मी Shankar Puri घेऊन आलेला एक नवीन अपडेट खास तुमच्यासाठी. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर नेमका सर्वांच्याच मनामध्ये एक प्रश्न तयार झालेला असेल की आता ही पोलीस भरती कधी होणार आहे, किंवा जे विद्यार्थी आता जवळजवळ एज बार होणार आहेत म्हणजेच या स्पर्धेमध्ये, त्याही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असेल की आता आपल्याला हे वय वाढून मिळेल का. तर ह्या सर्वच प्रश्नांचा आपण काय करणार आहोत, आज निराकरण करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, ही पोलीस भरती कधी होईल, कशा पद्धतीने होईल, ह्या सर्वच गोष्टींची आपण सविस्तरपणे चर्चा करूयात. ओके, सो बघा, पहिला पॉईंट आपल्याला दिसत आहे बघा, ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत आहे आता की आपलं कशा पद्धतीचं सिलेक्शन असणार आहे. ओके, बघा, जे विद्यार्थी मागच्या पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांचं सध्या काय तर ट्रेनिंग सुरू आहे. त्यामुळे काय तर सध्या पोलीस भरती काढण्यावर काय तर पोलीस विभागानं सांगितलेलं आहे की तो त्यांच्यावरचा सध्या काय तर एक मोठ्या प्रमाणामध्ये एक लोड आहे आणि त्यामुळे तुम्ही आता नवीन पोलीस भरती लवकर काढू नका, थोडा वेळ द्या आम्हाला. तर त्यावेळेस फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये सांगितलेलं आहे की आम्हाला थोडासा वेळ द्या की आपल्याला काहीतरी याच्यातून मार्ग काढता येईल का आणि त्या मार्गातून आपण पोलीस भरती काढू शकतो का, अशा पद्धतीनं मी त्या पोलीस विभागाशी चर्चा करून पोलीस भरती काढता येईल का हे एक अंदाज त्याने व्यक्त केलेला आहे. म्हणजेच ही पोलीस भरती येऊ शकते, कारण त्यांच्या मते असं त्यांना सांगायचं आहे की तुम्ही आता पोलीस भरती घ्या आणि नंतर ह्यांना तुम्ही ट्रेनिंग द्या किंवा त्यांना पोस्टवर घ्या, असं त्यांचं मत आहे. मग ते बघूयात कशा पद्धतीनं करू शकतात. ओके, त्यानंतर बघा, हा एक खूपच महत्त्वाचा मुद्दा आहे की अजूनही महाराष्ट्रामध्ये पोलिसांची जी काही संख्या आहे ही लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये अजूनही कमी आहे. सो बघा, ही लोकसंख्येच्या तुलनेनं असलेली पोलिसांची संख्या ही अजूनही आपल्याला वाढलेली दिसत नाही आहे. मग ही संख्या पोलिसांची ही वाढणं गरजेचं आहे, कारण बरेचसे प्रकरण आपल्यासमोर येत असल्यामुळे ही पोलिसांची संख्या वाढवावी लागेल आणि शासन तशा पद्धतीचा लवकरच डिसिजन घेईल. कारण हिवाळी अधिवेशनातून त्यांनी म्हणजेच कोण गृहमंत्री बोलत असताना आपल्याला दिसत होते की ही पोलीस भरती कुठे ना कुठे लवकर येऊ शकते, म्हणून ही पोलीस भरती येण्याची शक्यता ही फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याचं कारण एक आहे बघा, 2024 मध्ये इलेक्शन्स पण आहेत आणि त्या अनुषंगाने ह्या वर्षी जर पोलीस भरती निघाली तर ही लवकरात लवकर निघण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे तुम्ही गाफील राहू नका की आता पोलीस भरती यावर्षी होणार नाही आहे. बरेच जण सांगतात की आता यावर्षी होणार नाही आहे. तुम्ही तुमचा अभ्यास ठेवा, जाहिरात कधी पण येऊ शकते आणि जाहिरात आल्यानंतर फक्त तुम्ही अभ्यास तुमच्या तुमचा अभ्यास झालेला असला पाहिजे आणि ज्या दिवशी जाहिरात येईल त्या दिवशी तुम्ही तिथून रिव्हिजनला स्टार्ट केलं पाहिजे. म्हणूनच म्हणतात, बरेच जण म्हणतात की यशस्वी होणारे लोक हे वेगळं काही करत नाहीत, परंतु ते जे काही करतात ते वेगळ्या पद्धतीनं करतात. तर ते वेगळ्या पद्धतीनं जे काही करतात विद्यार्थी मित्रांनो, ते अशाच पद्धतीनं करतात, म्हणजे जाहिरातची वाट पाहत नाहीत ते. आणि आपले बरेचसे मित्र आपण जाहिरातमध्येच, म्हणजे जाहिरात जेव्हा येईल तेव्हापासून स्टार्ट करू ह्या पद्धतीनं आपण अभ्यास करण्याच्या तयारीत असतो. मग तसं न करता जाहिरात येईल तेव्हापासून आपलं रिव्हिजन होईल का ह्याच्यावर जास्तीत जास्त फोकस देणं गरजेचं आहे. ओके, तुम्ही जे काही पॉईंट्स बघून आलेले आहात त्या सर्वच पॉईंट्सचं निराकरण करूयात. ओके, सो बघा आता बऱ्याच जणांना असं वाटत आहे की ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे मग त्या सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांचं वय आता लास्ट स्टेपला होतं, मग आमचं काय होणार, तर त्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं असते, त्याच्यामुळे त्यांना वयाची कुठल्याही पद्धतीची अट नसते, ही देखील गोष्ट त्यांनी लक्षात ठेवायची आहे. ओके, नेक्स्ट बघा, आता बघा हा एक मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. तो मुद्दा म्हणजे कोणता आहे बघा, वेटिंग लिस्ट. वेटिंग लिस्ट म्हणजे काय, आता ज्या विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये आहे त्या विद्यार्थ्यांना आता म्हणजे सिलेक्ट करतील का, तर बघा हिवाळी अधिवेशनाने माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्यानुसारच की सुप्रीम कोर्टाचा एक डिसिजन असतो, म्हणजे एक कायदा असतो, त्या कायद्याअंतर्गत वेटिंग लिस्ट ही एका वर्षापुरती काय असते तर मर्यादित असते. मग एक वर्ष झाल्यानंतरची ती वेटिंग लिस्ट संपुष्टात येत असते, असं ते एक नियम आहे बघा. तशाच पद्धतीचा नियम आपण या ठिकाणी सांगितलेला आहे. ओके, आता बघा बऱ्याच विद्यार्थ्यांचं मत असं आहे, म्हणजे कोणते जे वेटिंग लिस्टवर आहेत ते विद्यार्थी म्हणत आहेत की आता तुम्ही नवीन जाहिरात न काढता तुम्ही काय करा की वेटिंग लिस्टच्याच विद्यार्थ्यांनी घ्या. पण असं होणार नाही आहे, एक जाहिरात येणारच आहे. वेटिंग लिस्टच्या मुलांना एक वर्षाची मर्यादा असणार आहे. त्यातील काही मुलं म्हणजे हे 1 2 3 4 5 नंबरपर्यंतचे विद्यार्थी लागू शकतात, त्याच्यानंतरच्या विद्यार्थ्यांचं मात्र थोडंसं अवघड असेल माझ्या मते. आता बघूयात पुढे काय होते तर. ओके, नेक्स्ट बघा, एका वर्षानंतर वेटिंग लिस्टच्या मुलांना घेत नाहीत, मी आत्ताच तुम्हाला सांगितलेलं आहे. ओके, चलो नेक्स्ट. आता बघा पदसंख्या ही सध्याला किती येईल हे एक अंदाज आहे. आता बघा हा अंदाज माझ्या मते 10 ते 15 हजार आहे, परंतु 12,000च्या आसपास ह्या वॅकन्सीज येतील. मी आता हे राऊंड फिगर सांगते 10 ते 15 हजार, पण 12,000च्या आसपास ह्या वॅकन्सीज येईल अशी चर्चा सध्याला सुरू आहे आणि त्या वॅकन्सीज आपल्याला दिसतील, त्यासाठी आपण सज्जच असणं गरजेचं आहे. परंतु मी काय सांगितलंय बघा, हे येईल पण हे येईल कधी? जेव्हा ह्याबद्दलचा GR येईल त्याच वेळेस काय तर हे नक्की असणार आहे. जोपर्यंत GR येणार नाही तोपर्यंत ह्या भरतीचा अजूनही आपण सांगू शकत नाहीत की कधी येईल. पण आपण जो लवकरच येईल असा शब्द वापरत आहे हे फक्त हिवाळी अधिवेशनामध्ये जे काही गृहमंत्र्यांनी बोललेले वाक्य आहेत त्या अनुषंगाने आपण लवकरच जाहिरात येईल अशा पद्धतीने आपण सांगत आहोत. तुम्ही फक्त तयारच असणं गरजेचं आहात. ओके, नेक्स्ट बघा, पुढे जर पाहिलं की वय बघा कशा पद्धतीने असलं पाहिजे. आता बघा, कोरोना काळामध्ये वाढलेलं वय हे डिसेंबर 2023ला आता संपणार आहे. 2023ला त्या विद्यार्थ्यांचं वय संपल्यानंतर त्यांना अजून चान्स मिळेल का ह्याबाबत कुठलंही आश्वासन आपल्या शासनानं दिलेलं नाहीये. मग त्या विद्यार्थ्यांचं काय होईल ह्याबद्दल आपण आत्ताच काही सांगू शकणार नाही. म्हणजे त्यांनी आता असं समजून समजून पुढे चला की आता पोलीस भरतीचा तुमचा चान्स जवळजवळ गेलेला आहे. कारण का? कारण शासनानं वय वाढवून देण्याचं अजूनही कसल्याच पद्धतीचं आश्वासन आपल्याला दिलेलं नाही. आणि दिला तर चांगली गोष्ट आहे, परंतु अजून त्यांनी दिलेलं नाही आहे. मग आता त्यांनी काय करायचं बघा, किंवा ज्या विद्यार्थ्यांचं एका मार्काने रिझल्ट गेलेला आहे मागच्या पोलीस भरतीला, परंतु त्यांचं वय आहे, त्या विद्यार्थ्यांनी तर आता पेटूनच उठलं पाहिजे की ह्या वर्षी जाणार नाही आहे हे पद. मागच्या वर्षी मी जरी थांबलेला असेल तरी या वर्षी मी मात्र थांबणार नाही आहे. यावर्षी ती वर्दी माझी गर्दीमध्ये वाट पाहत आहे असं तुम्ही ठरवून घेऊ शकतात आणि त्या पद्धतीनं तुम्ही पुढे जाऊ शकतात. ओके, सो तशा पद्धतीनं तुम्ही तयार असणं गरजेचं आहे. त्यानंतर जर पाहिलं तर नवीन पोलीस भरती या संदर्भात आपण काय सांगू शकतो. मी सुरुवातीला सांगितलं, सध्या काय आहे तर ट्रेनिंग सुरू आहे, त्यामुळेच पोलीस विभागानं गृहमंत्र्यांना सांगितलं की आम्हाला थोडासा वेळ द्या, म्हणजे अवधी द्या, त्यानंतर आम्ही तुम्हाला सांगू. तर गृहमंत्र्यांनी सांगितलं की त्यांच्यासोबत हे स्वतः चर्चा करणार आहेत आणि चर्चा करून आपल्याला सांगतील की ही भरती कधी होईल ती. आणि ही भरती इलेक्शनच्या आधी होण्याची शक्यता आहे, कारण इलेक्शन आपल्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे, त्या अनुषंगाने आपली जाहिरात येऊ शकते परत एकदा. सो तयारीत राहा, मी परत परत तयारीत राहा हा शब्द वापरत आहे, तुम्ही पण तसं असणं गरजेचं आहे. ओके, हा निर्णय लवकरच ते घेऊ शकतात. ओके, नंतर बघा, तुम्ही आता हे अभ्यासाचं नियोजन तुमचं कसं असलं पाहिजे. तुम्ही दिवसभराचा एक प्लॅन करा की दिवसभरामध्ये तुम्ही कशा पद्धतीचा अभ्यास करणार आहे, ते आत्तापासूनच चालू द्या, कुठेही डिस्टर्ब होऊ नका. जाहिरात येईल तेव्हा येईल, परंतु तुम्ही अभ्यास करणं गरजेचंच आहे. ओके, आणि अभ्यास हा कंटिन्यू जे विद्यार्थी करतात तेच विद्यार्थी आपल्याला कुठेतरी त्या वर्दीपर्यंत पोहोचलेले दिसतात, अदरवाईज बाकीचे विद्यार्थी अजूनही त्या गर्दीमध्येच दिसतात. त्याच्यामुळे तुम्हाला जर वर्दी पाहिजे असेल पाहत तर असतीलच, पण वर्दी मिळवायची असेल तर त्या गर्दीतून बाहेर जावं लागेल आणि वर्दीपर्यंत जाण्यासाठीचा मार्ग हा सहसा सोपा असणार नाही. तो मार्ग खूप कठीण आहे. त्या मार्गाला येणारे बरेचसे संकट हे तुम्हाला पाडून किंवा त्या संकटाशी मात करून, संकटावरती मात करून तुम्हाला पुढे जावं लागेल, तेव्हाच तर तुम्हाला कुठेतरी यश मिळणार आहे किंवा ती वर्दी मिळणार आहे. त्यासाठीच तुम्हाला एक अभ्यासाचं नियोजन एका एका दिवसापासून करायला सुरुवात करावी लागणार आहे. त्या दिवसातील 24 तासाचं नियोजन तुमच्यापर्यंत असणं गरजेचं आहे. ओके, आता बघा आपण हे अभ्यासाचं नियोजन हे विषयानुसार कशा पद्धतीचं असलं पाहिजे हे सगळ्यांना करणं गरजेचं आहे. आता सर्वांनाच माहित आहे मराठीसाठी हे 25 मार्क आहे, GK साठी 25, गणितासाठी 25 आणि बुद्धिमत्तेसाठी 25. हा सध्याचा जनरल फॉर्मॅट आहे. ह्याच्यामध्ये फ्लक्च्युएशन येऊ शकतं. आता बऱ्याचशा परीक्षेमध्ये हे फ्लक्च्युएशन आपल्याला आलेलं दिसलेलं होतं 2023 मध्ये. सो आता हे चेंजेस होतील त्यावेळेस तुम्ही फक्त तयार असणं गरजेचं आहे. मग कुठल्या विषयाला ते वेटेज देतील हे आपण आत्ता सांगू शकत नाही, परंतु जनरल फॉर्मॅट हा मॅक्सिमम डिस्ट्रिक्टमध्ये हाच होता. ओके, सो नेक्स्ट बघा, संपूर्ण पेपर हा सर्वांनाच माहिती आहे, 100 प्रश्नांसोबत येतो आणि 100 प्रश्न घेऊन येत असतो. ओके, आता बघा, जर तुम्ही मराठी व्याकरणाची जर तयारी करत असाल तर तुम्हाला मराठी व्याकरणासोबत शब्दसंग्रहावर देखील काय आहे तर भर द्यावा लागणार आहे. कारण का बघा, जर ही एक्झाम ऑनलाईन पद्धतीने झाली तर ऑनलाईन पद्धतीने झालेल्या एक्झाममध्ये जास्तीत जास्त वोकॅब म्हणजे शब्दसंग्रह येत आहेत. सो तुमचा अभ्यास करत असताना तुम्ही ह्याला देखील जास्तीत जास्त वेटेज देणं गरजेचं आहे. ओके, सो आता बघा ऑनलाईन एक्झामचा जर आपण पॅटर्न पाहिला तर बघा जवळजवळ 15 प्रश्न हे मराठी व्याकरणावरती आणि 10 प्रश्न हे शब्दसंग्रहावरती यायले. ओके, सो आता बघा हे मार्क्स कमी होऊ शकतात परंतु हे मार्क्स वाढू शकतात, कारण त्यांना मुलांचे मार्क्स कशा पद्धतीने कमी करायचे हे ते पाहतात. आणि ऑनलाईन एक्झाम जर झाली इन फ्युचर तर ऑनलाईन एक्झाममध्ये शब्दसंग्रहाला महत्त्व जास्त द्या आणि ऑनलाईन एक्झाममध्ये मराठी इतका सोपा विषय सध्याच्या कंडिशनला कुठलाच नाही. तलाठी भरतीचा पेपर जरी पाहिला किंवा जिल्हा परिषदेचा जरी पेपर तुम्ही पाहिला तरी तुमच्या ते लक्षात येऊन जाईल. ओके, सो बघा नेक्स्ट पुढे जाऊयात आपण. तुम्ही जर GK GSचा जर अभ्यास करत असाल तर त्यामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीनं वेटेज द्या की राज्यघटना, त्याच्यामधले महत्त्वाचे आर्टिकल्स आहेत ते आर्टिकल्स तुम्ही कम्प्लिटली असे तोंडपाठ करून ठेवा जे की महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर तुमचे मूलभूत हक्क आहेत, मार्गदर्शक तत्वे आहेत किंवा मूलभूत कर्तव्य आहेत, ह्या इथपर्यंतचे तर आर्टिकल तुमचे तोंडपाठ असणं गरजेचे आहेत, ते परीक्षेला डायरेक्टली विचारू शकतात. त्यानंतरचे काही अनुसूच्या ज्या काय आहेत तिथे देखील प्रश्न तयार होतात. मग तुम्हाला तिथे त्या गोष्टी येणं गरजेच्या आहेत. त्याच्यानंतर भूगोल बघा, भूगोलाशी संबंधित फॅक्च्युअल डाटा तुम्ही आताच्या आता पाठ करणं गरजेचं आहे. म्हणजे हा फॅक्च्युअल डाटा परीक्षेसाठी अतिशय जास्त महत्त्वाचा आहे. यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल आपल्यासाठी जास्तीत जास्त उपयुक्त आहे. त्याच्यानंतर मग पाहिलं तर भारताचा भूगोल, ओके. आणि मग जगाच्या भूगोलमध्ये काय तर तुमची पृथ्वी, सूर्य हे कशा पद्धतीचं आहे, तुम्हाला आपल्या भोवती असलेलं हे वातावरण कशा पद्धतीचं आहे, तशा प्रकारचा भूगोल हे जगाच्या भूगोलमध्ये विचारू शकतात. परंतु पोलीस भरतीला महाराष्ट्राचा भूगोल हे अतिशय जास्त उपयुक्त आहे. ओके, त्याच्यानंतर बघा इतिहास. इतिहासामध्ये बघा 5 समाजसुधारक चांगल्या पद्धतीने करायचे, ते सगळ्यांनाच माहिती आहे, शाहू फुले, आंबेडकर, आगरकर आणि टिळक. त्याच्यानंतर बघा महाराष्ट्राचा इतिहासाचा फॅक्च्युअल डाटा पाठ करायचा आणि आधुनिक भारताचा इतिहास फॅक्च्युअलमध्ये पाठ करायचा. एखादे दोन प्रश्न आले तर मध्ययुगीन भारताशी संबंधित कधी तर आलेले दिसतात. टोटलच 4 ते 5 प्रश्न विचारतात, त्यामध्ये एखादा प्रश्न आला तर येऊ शकतो. प्राचीन इतिहासावर प्रश्न आलेले कमी दिसत आहेत, उगाचच तिथे जास्त व्हॅल्यू देऊ नका. तुम्ही जास्तीत जास्त व्हॅल्यू हे महाराष्ट्राच्या इतिहासावर द्यायचा विचार करा आणि त्यातल्या त्यात समाजसुधारक व्यवस्थित असणं गरजेचे आहे. आणि आधुनिक भारताचा इतिहास करताना गव्हर्नर जनरल हे त्यांच्या कालावधीत कोणत्या प्रकारची कामं झालेली आहेत याच्यावरती व्यवस्थितपणे अभ्यास करा. ओके, त्याच्यानंतर बघा विज्ञान. विज्ञानावरती जर आपण पाहिलं तर आरोग्यशास्त्रावर कंटिन्युअसली 1 किंवा 2 प्रश्न आलेले दिसतात. मग आरोग्यशास्त्राशी संबंधित असलेले जीवाणूजन्य रोग, विषाणूजन्य रोग कोणते आहेत आणि कोणकोणत्या रोगाचा इफेक्ट कोणत्या अवयवावर होतो आणि त्याचा प्रादुर्भाव कसा होतो ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि त्याशी संबंधित असलेल्या कोणत्या टेस्ट असतील किंवा एखादी लस असेल तर ह्या गोष्टी लगेचच पाठ करून टाका, कारण तिथे प्रश्न आलेले आहेत. त्याच्यानंतर बघा आरोग्यशास्त्रानंतर बघा तिथे प्रश्न होतात तयार, म्हणजे ते म्हणजे जीवशास्त्र. जीवशास्त्रावर पण प्रश्न येतात, तर तुम्ही जीवशास्त्र व्यवस्थितपणे पाठ करणं गरजेचं आहे आणि ते पाठ करत असताना फक्त फॅक्च्युअल डाटा जे परीक्षेला येऊ शकते त्याच डाटावर तुम्ही जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे. उगाचच पापड पसारा करू नका. आपण काय म्हणतो की आपल्याला स्पेशलायझेशन पाहिजे नाही, आपल्याला जनरल म्हणजे एखादा स्पेशलिस्ट होण्यापेक्षा आपल्याला जनरलिस्ट झालेलं कधी बेटर अशा पद्धतीचं आहे. उगाच सगळंच येतं एखाद्या विषयाचं असं काही करू नका, आपल्याला सगळ्याच विषयाचं थोडं थोडं येणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा अर्थशास्त्र. अर्थशास्त्र हे पोलीस भरतीला फारसं काही महत्त्वाचं नाही आहे, परंतु मागच्या काही वर्षांपासून ह्या विषयावर काय तर प्रश्न आलेले दिसत आहेत आणि ते सगळेच प्रश्न कसे बेसिक कन्सेप्टवर आहेत आणि ते बेसिक कन्सेप्ट हे तुम्हाला माहीत असणं गरजेचे आहे. त्याच्यामध्ये मग RBI जे शासकीय बँका आहेत त्यांना काय देते तर व्याजानं पैसा देतो, मग तो कशा स्वरूपाचा असतो किंवा त्याला काय म्हणतात, रेपो रेट म्हणजे काय, रिव्हर्स रेपो रेट म्हणजे काय, किंवा कोणत्या बँकाशी संबंधित असलेले एखादे नवीन बदललेले एखादे चेअरमन असतील किंवा अध्यक्ष असतील, तर ह्या पद्धतीचे प्रश्न ह्या इकॉनॉमिक्समध्ये आणि ते करंट रिलेटेड प्रश्न येऊ शकतात. तशा पद्धतीचे प्रश्न तुम्ही पाठ करणं किंवा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर बघा चालू घडामोडी. चालू घडामोडीवर देखील सध्याला प्रश्न जास्तीत जास्त यायलेले दिसतात, मग तुम्ही तिथे काय तर जास्तीत जास्त वेटेज देणं गरजेचं आहे. आणि चालू घडामोडी हे इन डिटेलमध्ये तुम्हाला जाण्याची गरज नाही आहे, जसं की MPSC थोडंसं डिटेलमध्ये विचारतात, इथं तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न हे वन लाईनर विचारतात, तर तुम्ही वन लाईनर गोष्टी ह्या पाठ करणं गरजेचे आहे. लक्षात ठेवा किंवा पाठ करा. परीक्षेला आपल्याला मार्क्स पाहिजे, ते तुम्ही पाठ करून मिळवलेलं असेल किंवा तुम्ही ते लक्षात ठेवून मिळवलेलं असेल, फक्त आपल्याला परीक्षा ती पास व्हायची आहे, पास होऊन आपल्याला ती वर्दी मिळवायची. मग ते तुम्ही कशा पद्धतीने मिळवता ते तुम्ही तुमचं ठरवा आणि व्यवस्थितपणे अभ्यास करायला शिका. ओके, नेक्स्ट बघा गणिताचा अभ्यास. बघा गणिताचा जर अभ्यास करत असणार आहात तुम्ही, तर गणिताचा अभ्यास करत असताना तुमच्या लक्षात आलं पाहिजे की सुरुवातीला तुम्ही काय केलं पाहिजे की त्या बेसिक कन्सेप्ट आपल्याला माहीत पाहिजे, त्याच्यानंतर ॲडव्हान्स मॅथ माहीत पाहिजे आणि त्याच्यानंतर PYQ. Advance math हे पोलीस भरतीला आत्तापर्यंत आलेलं दिसत नाही आहे, परंतु तुमचे बेसिक क्वेश्चन्स तुम्हाला येणं गरजेचे आहेत. मग आता 25 प्रश्न आहेत म्हणजे जवळजवळ 20 एक प्रकरण म्हणजे 20 एक टॉपिकवर ते प्रश्न तयार करू शकतात. एक दोन टॉपिकचे प्रश्न रिपीट होण्याची शक्यता आहे, जसं की प्रॉफिट लॉस किंवा सेकडेवारी असेल. ओके, सो अशा प्रकारचे जे काही दोन टॉपिक अतिशय महत्त्वाचे आहेत तिथे मात्र 1, 2 किंवा 3 प्रश्नापर्यंत ते जाऊ शकतात. आता बघा अभ्यास कसा करायचा हे सगळं काही सगळ्या विषयाच्या PYQ वरून ठरते, म्हणजे प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपरवरून ठरत असतं. मग आधी झालेले जे काही प्रश्नपत्रिका असतील त्या प्रश्नपत्रिकांना व्यवस्थितपणे अनालाइज करणं हे स्वतःचं काम आहे आणि ते स्वतःचं काम आपणच करणं गरजेचं आहे. ओके, सो अशा पद्धतीचं आहे. त्यानंतर बघा बुद्धिमत्तेचा अभ्यास करत असताना महत्त्वाचे कोणकोणते टॉपिक आहेत त्या महत्त्वाच्या टॉपिकला तुम्ही टार्गेट करणं गरजेचं आहे. परंतु आपण पाहिलं असेल पेपर तर जवळजवळ 25 प्रश्न म्हणजे 20 टॉपिकवर प्रश्न विचारतात आणि सर्वच बुद्धिमत्तेचे प्रश्न हे जर पाहिलं आपण तर जवळजवळ सोपेच असतात. ह्याचं लेवल आतापर्यंत मॉडरेटकडे वळालेलं नाही आहे, परंतु एखाद्या जिल्ह्याचा पेपर हा मॉडरेट लेवलला जाऊ शकतो. त्यावेळेस आपण तयार असणं गरजेचं आहे की बेसिक पण माहीत पाहिजे आणि ॲडव्हान्स पण माहीत पाहिजे. त्यामध्ये मॅथ असेल, रिजनिंग असेल किंवा कुठल्याही विषयाचं नॉलेज असेल तर आपण अभ्यास करताना तशा पद्धतीचा आपला अभ्यास होणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही अभ्यास करा की ह्या 100 पैकी तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स कशा पद्धतीने मिळवता येतील. ओके, आणि किती मार्क्स मिळवायचे हे तुम्हाला आधी झालेल्या परीक्षेचा कट ऑफ किती होता आणि कशा प्रकारे होता ह्यावरून तुम्हाला आत्तापासून त्याला टार्गेट करायचं आहे. ओके, तुम्ही आता असं टार्गेट करू नका की मला 100 पैकी 90 पडले पाहिजे, 100 पैकी 80 पडले पाहिजे किंवा 70 पडले पाहिजे, असं नाही. 100 पैकी आपल्याला परीक्षेला जे काही येणार आहे ते सगळेच प्रश्न आपल्या माहितीसाठी बरोबर असणं गरजेचं, म्हणजे सगळेच माहिती असणं गरजेचे आहे. त्यासाठी आपलं टार्गेटच 100 प्रश्नांचं असलं पाहिजे. नाहीतर तुम्ही 90चं टार्गेट करसाल तर खालीच येणार आहात, 80चं टार्गेट घेसाल तर अजून खाली येणार. तुमचं टार्गेट हे सध्याला 100चंच असू द्या, म्हणजे 100 प्रश्न माहीत असतील तर बाकीच्या प्रश्नांना तुम्ही जवळजवळ तिथं 90 मार्क्स मिळवू शकता किंवा 80 क्रॉस करू शकता, हे होऊ शकतं. तुम्ही टार्गेट जर खाली ठेवलात तर तुम्ही अजून एक घसरून खाली येऊ शकता. सो टार्गेट तुमचं तेच असलं पाहिजे, 100च असलं पाहिजे. मार्क्स हे बघा, कोणीही 100 पैकी 100 घेणार नाही आहेत. ओके, पण आपलं टार्गेट 100 प्रश्न आहेत ना, परीक्षा होत नाही तोपर्यंत आपलं टार्गेट तिथंच असलं पाहिजे. कोणाला काही वाटू देत, तुम्हाला वाटेल की सर तिथपर्यंत जाणार नाही आहेत, नाही नाही, किमान 100 प्रश्न आपण आलेले परीक्षेतील आपल्याला माहीत असणंच गरजेचं आहे. मग तो अभ्यास तुम्ही आत्तापासूनच करा. ओके, आपल्याला 100 पैकी 100 मिळवायचे नाहीत, पण आपलं सध्याचं टार्गेट हे 100 प्रश्नांचंच असलं पाहिजे. ओके, नेक्स्ट बघा, अभ्यास करत असताना हा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे की बरेच जण काय वाचावं हेच कळत नाही. बऱ्याच जणांना काही पण वाचत बसतात, पापड पसारा करून बसतात की हे महत्वाचं आहे, हे महत्वाचं, कोणतरी म्हणते हे महत्वाचं आहे, दुसरा येतो ते महत्वाचं आहे, असं काही नाही. तुम्हाला ह्याच्यासाठी बघा हे खूप महत्वाचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना हे माहिती आहे PYQ म्हणजे आधी आलेले प्रश्न ज्यांना माहिती आहे त्यांनी बरोबर ट्रॅकवर राहून अभ्यास करतात आणि पोस्ट मिळवून घेतात. आणि तुमचा जर एखादा मित्र त्या पदापर्यंत पोहोचलेला असेल तो मात्र तुम्हाला कधीच सांगणार नाही की हे वाच आणि हे वाचू नकोस. हा, ते म्हणते हे पुस्तक घे, हे वाच, परंतु कधी असं सांगणार नाही की हे वाचू नकोस. मग हे तुम्हाला ओळखावं लागेल की हे काय वाचायचं आणि काय वाचायचं नाही. आणि तुम्ही जोपर्यंत परीक्षा देऊन येणार नाहीत किंवा तुम्हाला तसा अनुभव असणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणारच नाही की काय वाचायचं नाही. त्याच्यासाठी बघा तसा परीक्षेचा अनुभव राहू द्या. पोलीस भरतीची जरी तयारी करत असाल तरी इतर परीक्षाही तुम्ही देणं गरजेचं आहे. आणि इतर परीक्षा देत असताना तुम्ही कोणत्या विषयामध्ये कुठपर्यंत जात आहेत आणि तिथे डिफिकल्टी लेवल होतं का किंवा इझी लेवल आहे का मॉडरेट लेवलचे आहेत, ह्या पण गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. त्याच्यानंतरच तुम्ही असं ठरवू शकता की तुम्हाला तशा पद्धतीच्या ह्या गोष्टी मिळू शकतात. तर सर्वांनीच लक्षात ठेवा मित्रांनो की आता ही पोलीस भरती येणार आहे, सो तुम्ही आत्तापासूनच तयार असणं गरजेचं आहे. ओके, नेक्स्ट बघा, आपले पवन देशपांडे सर स्वतः टेक्स्टबुक या चॅनलवर मॅथ रिझनिंग घेत आहेत. ज्या विद्यार्थ्यांना त्या बॅचबद्दलची माहिती घ्यायची आहे, त्या बॅचबद्दलची माहिती घेऊन तुम्ही PAVAN15 हा जर कोड वापरला तर तुम्हाला सरांच्या बॅचमधून डिस्काउंट पण भेटणार. ओके, सो सगळेजण तयारी करत असणार आहात आणि तयारी करणं गरजेचंच आहे. जाहिरात येईल तेव्हा येईल, परंतु जाहिरात येईल तोपर्यंत तुम्ही पूर्ण अभ्यास करून बसलेले असणं गरजेचं. ओके, परत भेटूयात आपण नवीन व्हिडिओमध्ये. ठीक आहे, thank you.